नर्मदे हर, हर हर नर्मदे. अंधक भगवान विष्णूंचा शब्द ऐकून कैलासावर गेला आणि पर्वत शृंगास हलवू लागला. त्या कंपनाने तिन्ही लोक कापू लागले. शिखरांचे अग्रभाग खंडित झाले. वज्रपात व उल्कापात होऊ लागले. पार्वतीस प्रश्न पडला, हे असे काय होत आहे? भगवान शिवांना हे घडणार हे माहिती होते आणि त्या ठिकाणी अंधकाशिवाय दुसरे कोणी नाही हे देखील त्यांना माहिती होते. त्यानंतर भगवान शिव आणि अंधक यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले. शेवटी अंधक महादेवास शरण गेला आणि तुमच्यासारखा मी त्रिनेत्र, जटाधारी, भस्मधारी होऊन तुमच्या गणात मला सहभागी करून घ्यावे अशी विनवणी त्याने केली. भगवान महादेवांनी त्याचा वध केला. पुढील जन्मी तो शिवगणात समाविष्ट झाला. दानवयुद्धात वार केल्याने महादेवांचा त्रिशूळ निर्मळ व्हावा म्हणून ते प्रभास तीर्थावर गेले. तेथेही त्रिशूळ निर्मळ होईना म्हणून ते नर्मदेच्या तीरावर भृगु तीर्थावर आले. त्या शूलाने त्यांनी पहाडाचा वेध केला, ज्यामुळे रसातल वेगळा झाला व शूळ निर्मळ झाला. तेथे महादेवांनी स्वयं एक लिंग स्थापन केले आणि तेच हे शूलपाणी तीर्थ होय. त्यामुळेच या तीर्थास पावन, पुण्यप्रद व दुःखविनाशक असे मानले आहे. याच तीर्थात गंगा अवतीर्ण झाली. निर्मलत्व प्रदान करण्यासाठी झऱ्याच्या रूपाने ती त्या ठिकाणी आली. महादेवांनी या तीर्थात स्नान केले. स्वतःच निर्मलत्व, शुद्धत्व प्राप्त करून घेतले. त्या तीर्थाची एकशे आठ क्षेत्रपाल, आठ विनायक रक्षा करतात अशी आख्यायिका आहे. याच तीर्थामध्ये शूलपाणी तीर्थात आजही नर्मदा मैयाची गंगेप्रमाणे दररोज आरती केली जाते. संस्कृतमध्ये पाणी म्हणजे हात. शंकरांनी हाताने या ठिकाणी त्रिशूल मारला म्हणून या स्थानाला शूलपाणी असे म्हणतात. तेथील जंगलाच्या भागाला शूलपाणी जंगल असे म्हणतात. पूर्वी या भागामध्ये नर्मदापुत्र मामा अर्थात भिल्ल जमातीचे लोक राहायचे. परिक्रमावासियांची देहबुद्धी कमी करण्यासाठी ते लुटमार करायचे. पण आता हा भाग धरणाखाली गेला असून तेथील लुटमार करणाऱ्या माणसांचे जीवनमान आता उंचावले आहे. त्यामुळे आणि शिवाय लखनगिरी महाराजांच्या प्रयत्नांनी त्यांनी हे सर्व काम सोडून दिले आहे. अशा प्रकारे या शूलपाणी तीर्थाचा महिमा आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. येणाऱ्या पाडव्यापासून नर्मदेची उत्तर वाहिनी परिक्रमा रामपुरा ते तिलकवाडा अशी सुरू होत आहे. ज्यांना ज्यांना या परिक्रमेस जाणं शक्य आहे त्यांनी खरोखर आवर्जून जावे आणि पुण्यसंचय करावा. नर्मदे हर, हर हर नर्मदे.